नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या नवीन ह्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो वार आहे तो आहे मंगळवार, म्हणजे आज माझी कंपनीला सुट्टी असते. आज विकली ऑफ असतो माझा. तर <clears throat> थोडंसं कामाचा लोड वाढलेला आहे. तर मी मित्रांनो विचार असा केला आहे का जर ह्या एक दिवसामध्ये थोडं पार्ट टाईममध्ये काही काम केलं तर दोन पैसे आपण एक्स्ट्रा कमवू शकतो. तर आज मी एक नवीन, म्हणजे नवीन काय मी डेलीच करतोय, पण त्याच्यावर कधी मी ब्लॉग बनवलं नाही आहे. तर मी आज त्याची सुरुवात करणार आहे. तर चला जाऊया पहिले, आता तुम्हाला दिसेलच मी काय करणार आहे. तर आणि खरोखर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे बघायला भेटणार की पैसा खर्च करायला खूप सोपा वाटतो, पण तो कमवायला किती त्रास होतो हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार. तर चला मित्रांनो, करू आजच्या दिवसाची सुरुवात. माझ्याकडं एकच मोबाईल असल्यामुळे तुम्हाला मी लाईव्ह तर दाखवू शकत नाही, पण स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार की मला ह्याच्यामध्ये मी कशा पद्धतीने काम केलेलं आहे. तर पहिली ऑर्डर घेतली मित्रांनो माळुंगेमधून चौऱ्याऐंशी रुपयाची, सहा किलोमीटर. बघा, चौऱ्याऐंशी रुपयात सहा किलोमीटर. पहिली ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे आणि ऑर्डर कंप्लीट करायला मला अर्धा तास लागला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता मला इथून एक नेक्स्ट ऑर्डर भेटलेली आहे, म्हणजे पहिल्या ऑर्डरच्या पाच मिनिटानंतर, ती आहे एकशे बत्तीस रुपयाची. तर बघू आता ही ऑर्डर किती वेळात कंप्लीट होते. तर दुसरी ऑर्डर पिकअप केलेली आहे. आता ही ऑर्डर निघोजेची, बघू किती वेळात निघोजेला पोहोचतोय. तर दुसरी ऑर्डर घेऊन आता जस्ट पोहोचलो मित्रांनो, अकरा वाजून पस्तीस मिनटं झालेत. आता तुम्हाला वाटणार की माणूस अर्धा तास पोहोचला आणि एकशे बत्तीस रुपयाची ऑर्डर. त्या एकशे बत्तीस मागं एफर्ट बघा काय आहेत. गाडीचं पेट्रोल, मोबाईलची चार्जिंग, गाडीचा मेंटेनन्स आणि जो वेळ गेला तो वेळ, आणि जे Porter कमिशन घेणार ते वेगळं. तर तुम्हाला दाखवतोच मी आता याच्यामध्ये किती कमिशन घेणार. तर आता अजून पिकअपसाठी कोणी आलं नाही. आता इथं किती वेळ मला थांबावं लागतं हे पण मला बघावं लागतं. आपली दुसरी ऑर्डर पण दिलेली आहे. तर तुम्हाला सांगतो, एकशे बत्तीस रुपयाची ऑर्डर होती आणि एकशे बत्तीसमधून मला भेटलेत एकशे पाच रुपये. म्हणजे त्यांनी किती घेतले बघा तुम्ही, त्यात कॅल्क्युलेशन करू शकता तुम्ही. काही न करता फक्त एक सिस्टम लावल्या व्यक्तीने, बस ते तिथं बसल्या बसल्या कमवतात, आपण मेहनत आपण अशी करतोय. तर बघू आता तिसरी ऑर्डर किती वाजता येते. तर रोडचे परिस्थिती इतकी घाण आहे मित्रांनो की चालू रनिंगमध्ये तुम्हाला मी दाखवू शकत नाही रस्ते वगैरे, पण तरी प्रयत्न करतो की इथं समोर कशा पद्धतीनं आहे. तर पंधरा मिनिट झाले एका जागेवर थांबून आहे, अजून कुठली ऑर्डर नाही आहे. बघू थोडं लोकेशन चेंज करू पुढं, कारण लोकेशननुसार कसं इथं ऑर्डर पडत असतात. ते निगोशिएशन म्हणजे एक प्रकारचं थोडंसं बाहेरच येते ऑर्डरच्या हिशोबाने.
पूर्ण दीड तास झाला मित्रांनो, कुठलीही ऑर्डर नाही आहे. एकाच लोकेशनला थांबून आहे मी. दोन ऑर्डर कंप्लीट माझ्या दोन तासामध्ये झाले आहेत, पण आता दीड तास झाले कुठलीच ऑर्डर नाही आहे. मी चेक केलं तर त्याच्यामध्ये सांगतंय का काहीतरी एरर येत आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल. तर एवढा वेळ मला थांबायला तर काही परवडणार नाही. तर आपण आता घरी निघूया, कारण याच्यामध्ये ऑर्डर्स पडत नाही, तिथं थांबून काय उपयोग आहे. तर चालूया आपण आपला घरी आता. ट्रॅफिक बघा मित्रांनो कशी झालेली आहे इथं, ना मागं जात आहेत ना पुढं. आता जस्ट घरी पोचलोय. आता वाजलेत बघा तीन आणि मी तिकडनं निघलो होतो एक वाजता. रस्त्याने एवढी ट्रॅफिक जाम होती मित्रांनो का गाडी मागे सुद्धा घेता येत नव्हती, पुढे पण जात नव्हती. फुल जाम ट्रॅफिक होती. आणि येता येता मला एक ऑफलाईन ऑर्डर भेटली. तर असं टोटल माझी आजची जी कमाई आहे ती झालेली आहे तीनशे ऐंशी रुपये. तर तीनशे ऐंशी रुपये कमावलेत आणि आता घरी आलो मित्रांनो. ट्रॅफिकमुळे Porterचं काम बिलकुल परवडत नाही हे माझ्या खूप लक्षात आले आता. आणि इथं ट्रॅफिक जर म्हटलं ना तर लिमिट नाही त्या ट्रॅफिकला, एवढी ट्रॅफिक आहे. थोड्या थोड्या गोष्टीसाठी ट्रॅफिक होते मित्रांनो. तर आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.